नमस्कार. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज दोन वेळा सावध झालो असं म्हणून हरीच्या जागरणाला आलो असं म्हणतात. माणूस आयुष्यात सावध कधी होतो? विश्वासघात झाल्यावर, वाईट अनुभव आल्यावर, खूप काही भोगल्यावर, चूक झाली तर, दुसऱ्याच्या अनुभवावरून. आपण सर्वजण यातल्या कुठल्या तरी कारणावरून सावध आयुष्यात होत असतो. आता सावध म्हणजे काय? जागरूक, सतर्क, सजग असणं. जीवन जगत असताना खडबडून जागे होण्याची वेळ येऊ नये यासाठी सतत जागं राहण्याची गरज असते. त्यासाठी जागर महत्वाचा. जागर म्हणजे काय? जागर म्हणजे जागृत होणे, एखाद्या कृतीची किंवा एखाद्या गोष्टीची अचानक जाणीव होणे. झोपेतून जागे होण्याची क्रिया म्हणजे जागर. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण जी जी वणवण करतो त्यातून सुख मिळण्याच्या ऐवजी दुःखच पदरात पडतं. ते का बरं? कारण हे सर्व आहेच खोटं. या खोट्या भानगडीच्या आपण मागे लागतो आणि ते खरं समजून त्या सगळ्या खोट्या गोष्टींना कवटाळून बसतो. त्याच्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा अडका, कामाचं टार्गेट, प्रॉफिट रेशो, कंपनीचं गुडविल, नाती गोती यांच्या मागे नुसतं धावत लागतो. पण वाट्याला काय येतं? हाय ब्लड प्रेशर, शुगर, वाढलेलं पोट, आपल्याच माणसांशी वादविवाद, चिडचिड, नैराश्य, एकटेपणा, शारीरिक व्याधी आणि अपार दुःख. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात त्याच्या भल्यासाठी, हितासाठी त्याच्यावर प्रेम करणारे लोकही असतात. पण ते लोक आपल्याला जो सावधानतेचा इशारा करतात, आपण खड्ड्यात पडू नये म्हणून ज्या सूचना करतात त्याकडे आपलं लक्षच नसतं. कुठल्या तरी एका वळणावर आपण रक्तबंबाळ होतो, हरतो, थकतो. कोणताच मार्ग आपल्याकडे उरत नाही. बेसावध राहण्याचा गंभीरपणे विचार न केल्याचा आपल्याला पश्चाताप होतो. ठेच लागल्यावर येणारा शहाणपण खूप वेदनादायी असतो. या वेदनेचा अखेरचा उपाय म्हणजेच अध्यात्म. प्रत्येकाच्या हृदयात राहणारा हरी आणि त्याचं रूप प्रत्येकासाठी ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे वेगवेगळं असतं. पण असं जरी असलं तरी ते मानसिक शांती देणारं, आपल्याला आधार देणारं, जगण्याची ऊर्जा देणारं असतं. पोटासाठी काम आणि मानसिक स्वास्थ्यासाठी अध्यात्म हे प्रत्येकाच्या जीवनाचं सूत्र व्हावं हेच साधू संतांना वाटत असतं. म्हणून माणूस आपण कोणासाठीही कितीही जरी काही केलं ना तरी ते अपूर्णच असतं. म्हणूनच थोडासा परमार्थ आता तरी करूया. प्रत्येकाच्या आराध्याची जी जी साधना आहे ती ती साधना करूया. नामस्मरण, चिंतन, ध्यान धारणा करून आपण स्वतःला सावध करून त्या सर्वेश्वराच्या जागराला लागूयात. तेच आपल्यासोबत येणार आहे. या अवस्थेला आपणही सर्वजण पोचूया. कोणती अवस्था बरं? सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा.
शेवटची घटका मोजण्याची वेळ येण्याआधी त्या दिव्य शक्तीचा जागर आपण प्रत्येक जण करूया आणि आनंदी जीवन जगूयात. धन्यवाद.